नमस्कार, आज मी करणार आहे बनारसी पुरी. बनारसी पुरी तिखट पण करतात आणि गोड पण करतात. तर मी आज तिखट बनारसी पुरी करणार आहे. त्यासाठी मी हा 2 वाटी मैदा घेतला आहे, हा चाळून घेतलेला आहे आणि 1 वाटी हा बारीक रवा घेतला आहे. तर रवा नेहमी बारीकच घ्यायचा, मोठा असेल तर थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आणि हे बेसन पीठ घेतले हरभरा डाळीचं. तर हे पण आपल्याला ह्या वाटीने 1.5 वाटी मोजून घ्यायचं आहे. पण हे बेसन पीठ आपल्याला स्वतंत्र मळायचं आणि मैदा आणि रवा आपल्याला स्वतंत्र मळायचा आहे. तर अगोदर आपण हा मैदा आणि रवा हे मळून घेऊ. तर हे दोन्ही पण मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो आपण लगेच मळून घेऊ. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि हा पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा जरा हातावर रगडून टाकायचा. आणि 4 चमचे साजूक तूप. तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. हे चांगलं तूप आपल्याला याला चोळून घ्यायचं. झाले आपलं आता मैद्याला. हे पहा, मस्त अशी अशी मूठ पडते आपली, म्हणजे पीठ चांगलं चोळून झाले आणि तूपही त्याच्याबरोबर मापात झाले. आता आपल्याला हे घट्टसर मळून भिजवून घ्यायचं. आपण पुरीला जसं घट्ट पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. हे पाणी थोडं थोडं वापरायचं. पहा, आता आपलं हे घट्टसर पीठ मळून झालंय. आता आपल्याला याला 10-15 मिनिटं झाकून ठेवायचं. आणि आता आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचं. आता हे बेसन पीठ आपल्याला त्याच वाटीनं 1.5 वाटी मोजून घ्यायचंय. हे पीठ मी चाळून घेतलेले. हे पहा, ही अर्धी वाटी, हे असं 1.5 वाटी आपण पीठ घेतले. आता आपल्याला यात काही मसाले टाकायचे. यामध्ये टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ पाव चमचा आपली जिरेपूड. तुम्ही जर याचं पिठाचं प्रमाण वाढवलं तर जिरेपूड आणि धनापूड तुम्ही जास्त वापरू शकता. मी ह्या छोट्या वाटीने घेतल्यामुळं त्या प्रमाणात थोडं थोडं घेतलेले. पाव चमचा धना पावडर, कलरसाठी किंचित हळद, थोडीशी मिरची पावडर. आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता गरम तेल. हे तेल मी गरम करून घेतलेले आहे. हे 2 चमचे तेल टाकायचं. हे चमच्याने अगोदर आपल्याला हलवून घ्यायचं आणि नंतर मग थंड झाल्यावर हाताने चोळून घ्यायचं. हे पिठाला आपल्या तेल चोळून झालेले. आता आपल्याला हे पण मैद्याच्या पिठासारखं घट्ट भिजवून घ्यायचं. हे पण पीठ आपलं घट्टसर असं मळून झाले. आता हे पण आपल्याला 10-15 मिनटं चांगलं झाकून ठेवायचं. दोन्ही पीठ आपल्याला 10-15 मिनटं झाकून ठेवायची आणि मग आपल्याला पुऱ्या लाटायच्या. आता हे 10-15 मिनटं झालेत, दोन्ही पीठ आपले चांगले भिजलेत. आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. थोडंसं तेल घ्यायचं, अगदी छोटे छोटे गोळे करायचे. याचे 2 गोळे केले, याचा एक घ्यायचा, तेवढ्याच आकाराचा घ्यायचा. थोडा छोटा बेसन पिठाचा थोडा छोटा घेतला तरी चालेल, पण मोठा नाही घ्यायचा, कारण आपल्याला दोन्हीच्या मध्येही ही लाटी घालायची. आता मी घेते हे गोळ्या करून भरपूर. पिठाचे आपले गोळे तयार करून तयार झालेत. मैद्याच्या पिठाचे मी 20 गोळे करून घेतलेत आणि ह्या डाळीच्या पिठाचे मी 10 गोळे करून घेतले. आता आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. थोडंसं तेल लावायचं पोळपाटाला चिकटू नये म्हणून, आणि त्याच्यावरती आपल्याला आधी मैद्याची लाटी अशी दाबून घ्यायची. त्याच्यावर आपल्याला ह्या डाळीच्या पिठाची घ्यायची, त्याच्यावर दुसरी मैद्याची घ्यायची आणि आता आपल्याला याची अशी पुरी लाटून घ्यायची.
लाटून झालेली हिला आपल्याला काट्याच्या चमच्याने छिद्र पाडून घ्यायची, आपल्याला फुगून नाही द्यायची, या कडक करायच्या पुऱ्या. आणि आता मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते. आता या आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. तेल तापलेले, आता आपल्याला ह्या एक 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 तळून घ्यायची. हे पहा, मस्त अशी आपली दोन्ही बाजूनी तांबूस रंगावर पुरी तळून झाली. अशाच तांबूस रंगावर सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. आता या आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात. मस्त अशा ह्या क्रिस्पी पुऱ्या आहेत, खुसखुशीत अशा पुऱ्या आहेत, एकदम छान रेसिपी आहे. घरच्या साहित्यात उपलब्ध घरच्या उपलब्ध साहित्यातच होणारी. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहाबरोबरही खाऊ शकता. त्यामुळे नक्की करून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.